नमस्कार महाराष्ट्र. पवना धरण परिसरातील आणि नदीकाठच्या नागरिकांना पवना धरण पूर नियंत्रण कक्षाच्या वतीने महत्त्वाची सूचना. पवना नदीकाठच्या सर्व नागरिकांना सूचित करण्यात येत आहे की पवना धरण सद्यस्थितीत 91% भरले असून पवना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढलेला आहे. पाणी पातळीत व धरणाच्या येव्यामध्ये होणारी वाढ विचारात घेता धरणातील पाणीसाठा नियंत्रित करण्याकरिता आज दुपारी 1 वाजता पवना धरणाच्या सांडव्यावरून 1800 cusecs इतक्या क्षमतेने नदीपात्रात विसर्ग करण्यात येणार आहे. सद्यस्थितीत जलविद्युत केंद्रामधून विद्युतगृहाद्वारे 1400 cusecs इतक्या क्षमतेने नदीपात्रात विसर्ग सुरू असून एकूण 3200 cusecs इतक्या क्षमतेने नदीपात्रामध्ये विसर्ग होणार आहे. पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या पावसाच्या प्रमाणानुसार व येव्यानुसार धरणातून नदीपात्रात होणारा विसर्ग पुन्हा कमी जास्त करण्यात येईल. तरी पवना नदीकाठच्या सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की कृपया नदीपात्रात कोणीही उतरू नये आणि नदीमधील पाण्याचे पंप, नदीकाठचे शेती अवजारे व तत्सम साहित्य अथवा जनावरे असल्यास तत्काळ हलविण्यात यावेत. सकल भागातील संबंधित नागरिकांना सूचना देण्यात याव्यात. सर्वांनी योग्य ती खबरदारी व दक्षता घेत जलसंपदा विभागास सहकार्य करावे. Bureau report, N Marathi news.